ये नकली संतान है, आंध्र प्रदेशातून उद्धव ठाकरेंवरती मोदींची जहरी टीका. नक्की नरेंद्र मोदी काय बोलले जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनुर मोहिते. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीच्या इलेक्शनाचा सर्वत्र चर्चा आहे आणि इलेक्शन सर्व ठिकाणी चालू आहे. काही ठिकाणी इलेक्शन झालेलं आहे. अशातच अशा सभा घेतानाच नरेंद्र मोदी विरोधकांवर तर विरोधक नरेंद्र मोदीवर जोरदार टीका करताना पाहायला भेटतात. काही शाब्दिक असतात तर काही एकमेकांवर प्रतिवार करणाऱ्या सुद्धा असतात. तर अशाच प्रकारे नरेंद्र मोदी आंध्र प्रदेशमध्ये एका सभेला संबोधित करत होते तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरेंवरती नकली संतान अशी टीका केली.
बाळासाहेब ठाकरे के नकली शिवसेना के जो उनके संतान है, जरा बाळासाहेब जी को याद करो. मैं नकली संतानों को पूछना चाहता हूं, मैं जरा उनके मेंटर बुजुर्ग नेता से भी पूछना चाहता हूं.
याला प्रतिउत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी सुद्धा नकली म्हटल्यावर हे बेअकली आहेत का असा सुद्धा प्रतिवार केला. तर नक्की उद्धव ठाकरे यावरती उत्तर देताना काय बोलले ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पहा.
आता उद्या सतरा तारखेला मुंबईत येत आहेत, शिवाजी पार्कला येतील, बाळासाहेबांच्या स्मारकावरती जातील, नाक रगडतील, स्टेजवर जाऊन बाळासाहेबांची आठवण काढून ढसा ढसा रडतील. हो, ही नकली माणसं आहेत, बेअकली माणसं आहेत. उघड बोलतो, कारण मला जर नकली संतान म्हणत असाल तर तुम्ही सुद्धा नकली आणि बेअकली आहात. पण आता तुमची बूंद सी गई है, वो नौटंकी से नहीं आने वाली.
तर अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्या नरेंद्र मोदी यांना प्रतिउत्तर दिलं. परंतु ज्या पद्धतीनं शिवसेना आणि भाजपची युतीचं सरकार होतं तेव्हा यांना नकली संतान पाहायला भेटलं नाही का असा सुद्धा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना विचारला. जेव्हा दोन वेळा माझी सही घेतली पंतप्रधान पदासाठी तुम्ही होणार तेव्हा तेव्हा तुमची ही विचारसरणी कोठे होती असा सुद्धा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. तर असं काही ठिकाणी चर्चा होते की नरेंद्र मोदी हे इलेक्शनाचा उलटे वारे फिरत असल्याने त्यांना काही कोणत्याही प्रकारचे वक्तव्य करताना पाहायला भेटतात. बेअकली किंवा नकली अशा प्रकारचे जे नकली संतान किंवा हिंदू मुस्लिम गळ्यातलं मंगलसूत्र, परंतु त्यांनी दहा वर्षे केलेल्या कामावर कुठेही ते भूमिका मांडताना पाहायला भेटत नाही. तर नक्की नरेंद्र मोदींना प्रचारामध्ये ज्या पद्धतीनं लोकांच्या इलेक्शनमध्ये जो खरोखरच वारे उलटे वाहताना पाहायला भेटतात त्याची भीती वाटते का असा प्रश्न विचारला जातोय. तर काही ठिकाणी नरेंद्र मोदी हे आपला मुद्दा जे आपला विकास काम आहे त्याचं सोडून विरोधक काय करतोय, चिकन खातोय की मटण खातोय, त्याबद्दल सत्तेतलं काय करतात, हिंदू मुस्लिम आणि काही अनेक राजकीय नेत्यांवरती वाद करताना पाहायला भेटतात. परंतु स्वतः केलेल्या कामाचा कुठेही ते गवगवा किंवा कुठेही स्तुती करताना पाहायला भेटत नाही. तर नक्की नरेंद्र मोदींना प्रचारामध्ये किंवा इलेक्शनमध्ये भीती वाटते का, यावर तुमचे काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.